नमस्कार मंडळी, प्रगतिशील महाराष्ट्रीय आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मनसेची भूमिका येणाऱ्या काळामध्ये काय असणार आहे? मनसेचं राजकारण संपलंय का? राज ठाकरे यांचं राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार झालंय का? या सर्व बाबींवरती आपण सर्व विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. काय तो काळ होता, काय तो सुवर्ण काळ होता राज ठाकरेंचा आणि मनसेचा. राज ठाकरे महाराष्ट्रातल्या कोणत्याही वाड्या वस्तीवर गावामध्ये जर गेले, तालुक्यात गेले तर लाखोंची जनसंख्या त्या ठिकाणी उसळायची. प्रचंड प्रचंड प्रेम महाराष्ट्रातील जनतेनं राज ठाकरे यांच्यावरती केलं आणि पहिल्याच दणक्यात 13 आमदार विधान भवनामध्ये इंजिनावरती स्वार होऊन गेले. देशाच्या राजकारणामध्ये इतकं प्रेम कमी वयामध्ये लाभलेला राज ठाकरेंसारखा दुसरा नेता अजूनही या देशात जन्माला आलेला नाही. वयाच्या 38व्या वर्षी एखादा पक्ष निर्माण करणं आणि निवडणुकींना सामोरं जाणं आणि महापालिका, नगरपालिका, पंचायत समित्या, 13-14 आमदार, सगळं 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 एक थरारक असा अनुभव होता. तो काळ होता 2008, 9, 10, 11, 12 आणि 13चा. आणि तिथून पुढं राज ठाकरे यांच्या राजकारणाला अशी काही उतरती कळा लागली की त्या उतरत्या कळीला कोणताच फुलस्टॉप मिळताना दिसत नाही आहे. आणि त्याच उतरत्या कळेचा अत्युच्च बिंदू म्हणू की काय, तो या विधानसभेमध्ये पाहायला मिळाला. अक्षरशः राज ठाकरे यांचे राजपुत्र अमित ठाकरे यांना अक्षरशः डिपॉझिटसुद्धा त्या ठिकाणी वाचवता आलेलं नाही. राज ठाकरे यांचे चिरंजीव असूनसुद्धा अमित ठाकरे हे तिसऱ्या क्रमांकावरती फेकले गेले. मनसेनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 109 उमेदवार उभे केले होते. 109 पैकी फक्त 5 ते 6 उमेदवारांनाच आपलं डिपॉझिट त्या ठिकाणी टिकवता आलं आणि एकही आमदार निवडून येता आला नाही. 2009ला 13 आमदार निवडून येणाऱ्या पक्षाचा आज 0 आमदार आहे. कोणताही नगरपालिका ताब्यात नाही, कोणतीही पंचायत समिती नाही, किंबहुना कोणताही आमदार नाही. राज ठाकरे यांची भाषणं संपूर्ण महाराष्ट्र अगदी आवडीनं पाहतात. त्यांचे विचार ऐकण्यास अत्यंत लाखोंच्या संख्येनं गर्दी जमते. तरुणाईंचं राज ठाकरे यांच्यावरती विशेष प्रेम आहे. हे सर्व असताना सुद्धा राज ठाकरे यांच्या पक्षाला मतामध्ये भरघोस इतकी खऱ्या अर्थानं विजयी भूमिका जनता का देत नाही हा खरा प्रश्न आहे. राज ठाकरे यांच्या राजकारणामध्ये राज ठाकरे यांचा पक्षाचा आळस नडतोय का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पहिल्या फळीतील नेते आहेत ते अजूनही ग्रामीण भागामध्ये जाऊन पक्ष संघटना वाढीसाठी कोणतेही काम करत नसताना दिसत नाहीत. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ज्वलंत प्रश्न म्हणजेच मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचा आहे. त्या ठिकाणी राज ठाकरे यांनी मराठवाड्यामध्ये जाऊन, बीडला जाऊन जर का त्या कुटुंबाची भेट घेतली असती तर राज ठाकरे यांच्या मागे एक मोठ्या प्रमाणामध्ये समाजवर्ग उभा राहिला असता. ज्या पद्धतीनं राज ठाकरे यांचा करिश्मा आहे, तो करिश्मा त्यांनी जर का ह्या प्रकरणामध्ये, या संवेदनशील प्रकरणामध्ये वापरला असता तर नक्कीच अगदी राज ठाकरे हे सर्वांच्या गळ्यातील ताईत बनले असते. परंतु राज ठाकरे यांनी तसं काहीही केलेलं नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नावरती आवाज उठवण्यासाठी स्पेस निर्माण झालेला असताना मनसे आणि त्यांचा प्रमुख नेते कोणत्या अडगळीमध्ये पडलेत हेच कळायला महाराष्ट्राला मार्ग नाही. आत्ताचा काळ हा राजकारणामध्ये अत्यंत आव्हानात्मक बनत चाललेला आहे. अनेक नेते, अनेक राजकीय संघटना या ठिकाणी मातब्बर होत चाललेले आहेत. याच्यामध्ये अस्तित्व निर्माण करणं आणि वाढवणं अतिशय जिकिरीचं काम होत चाललेलं आहे. आणि अशा ठिकाणी मात्र अत्यंत आळसवाणी अशा पद्धतीच्या स्वभावानं मनसे पक्ष पुढे जात असताना दिसत आहे. अशा पद्धतीनं जर का मनसेची अवस्था राहिली तर येणाऱ्या काळामध्ये राजकारणातून संपूर्णपणे हा पक्ष हद्दपार झाल्यास नवल वाटायला नको. मुळात राज ठाकरे यांच्या कार्यकर्ते असेल, त्याचबरोबर मनसेचे नेते असतील, यांना कान उघडणे हे आवडत नाही आहे आणि कदाचित ह्या कान उघडणे आवडत नसल्यामुळेच पक्षाच्या ध्येयधोरणामध्ये आजही बदल होत असताना दिसत नाही आहे. अनेक संपादक, अनेक पत्रकार, अनेक राजकीय विश्लेषणात्मक जे अभ्यास करतात या सर्वांनी मनसेला अनेक सूचना केल्या होत्या, परंतु कोणतीही सूचना त्या ठिकाणी पक्षानं आणि पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वानं कधीच मान्य केली नाही आणि कदाचित त्यामुळेच कोणाचंच न ऐकणं हे सध्या मनसेच्या पराभवाचं कारण बनत चाललेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं राज ठाकरे बदल करतात आणि येणाऱ्या निवडणुकींना कशा पद्धतीनं सामोरं जातात हा येणारा काळच ठरवेल. परंतु काळानुसार योग्य पावले जर का मनसेनं टाकली नाहीत तर मनसेचं राजकारणातून आव्हान संपुष्टात येण्याची चिन्ह आत्ताच दिसू लागलेत, इतकंच नक्की. धन्यवाद.